Okay, thank you sir. Shri Vitthalji Pawar, Dharavi विधानसभा संघटक, माननीय नगरसेवक, विशेष कार्यकारी अधिकारी शिवसेना यांना विनंती करतोय की त्यांनी, रवी सावंत यांनाही विनंती असेल, आपण यायचंय आणि आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. श्री विठ्ठलजी पवार साहेब यांना विनंती करेल की त्यांनी रवी सावंत यांना सामनावीराचं पारितोषिक द्यायचं आहे. रवी सावंत, आपण कुठे असाल तर लगेचच यायचंय अतिथी कक्षामध्ये. अतिथी आपले वाट पाहतात आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी. तर thank you very much. घेऊन चलतोय मैदानामध्ये, जिथे सामना आपण पाहणार आहात. क्वार्टर फायनल स्वराज्य 32 शिराळा असोसिएशन अंतर्गत NCC sports shining sports Kurangle आयोजित अध्यक्ष चषक 2024, दिनांक 10 व 11 फेब्रुवारी हे दोन दोन दिवसाचे सामने कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं आणि आजच्या दिवसामध्ये आज हा आनंद घेतोय. पहिला चेंडू नक्की स्ट्रेट ड्राईव्ह पद्धतीनं काय फिल्डिंग झाली आहे. स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये अक्षरशः पडून धडून धडपडून मात्र इथं क्षेत्ररक्षण केलं गेलं. निर्धाव चेंडू पाहायला मिळाले. गोलंदाज
सलग 3 विकेटसाठी काळामवाडी टीमचे आदरस्तंभ युवराज भाऊ मुंडाळकर यांच्याकडून 5000 रुपयाचं पारितोषिक.
सलग 3 विकेटसाठी 5000चं पारितोषिक आहे कालमवाडी गोलंदाजांना
युवराज भाऊ मुंडाळकर यांच्याकडून.
युवराज भाऊ मुंडालकर यांच्याकडून. पहिल्या दुसऱ्या चेंडूवरती मात्र आपले इरादे स्पष्ट केलेत, बुलंद इरादे झालेत स्पष्ट. इथं मात्र आलाय चेंडू सीमा पार सुशांतच्या बॅटमधून दणदणीत खणखणीत आणि बेधडक लेकडक षटकार. धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय 6. गोलंदाज सुनील पहिल्या चेंडूवरती हवी ठरत होता, तदनंतर मात्र दाखवले आसमान सुनील याला या सुशांतनं. आणि आपण पाहतोय रवी सावंत यांना सामनावीराचं पारितोषिक देण्यात आलंय. नक्कीच रवी सावंत यांची आत्ताच आमची ओळख काढली. आमचे परममित्र निलेश दादा पाटील यांचे ते नक्कीच बॅचमेट आहेत. पोलीस प्रशिक्षण जेव्हा घेत असताना निलेश दादा पाटील यांचे परममित्र रवी सावंत यांची आत्ताच आम्ही ओळख काढली आणि त्यांनी चांगला खेळ करून सामनावीराचं पारितोषिक मिळवलं, त्याबद्दल बेस्ट ऑफ लक असेल पुढील मॅचसाठी. धन्यवाद, thank you very much. आणि इथं मात्र मिळतात नक्कीच 2 धावा मिळतील, 2 धावाने संघ पुढे सरकेल. 8 या धावसंख्येमध्ये प्रथम फलंदाजी करतोय संघ. आपण पाहतोय तडवले संघ, श्री सिद्धेश्वर 11 तडवले संघ. धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय 8 धावसंख्या. सुशांत हा मात्र बरसतोय. याही चेंडूवरती लोअर फुलटॉस नक्की झेल होईल का? इथं मात्र पकडला जातोय सुशांत याचा झेल आणि संपतोय खेळ सुशांत याचा.
SP का?
एकीकडे षटकार आला, तदनंतर 2 धावा पाहायला मिळाल्या, तदनंतर मात्र कमबॅक पाहायला मिळाला सुनीलचं. तू जर वार करशील तर माझ्याकडे ही पलटवार करण्याची धमक आहे. इथं मात्र फलंदाज बाद सुशांत.
सर्वांचे सहर्ष स्वागत. सुनील पाटील मामा,
बाळा नवीन आहे, भेटला भेटला. हर्षा तुझ्या पायाखाली ठेवतो.
बघून नाही मी आहे ना.
याला नाव सगळ्यांची माहिती आहेत. संजय दादा युवा स्पोर्ट्स करंगुले या टीमचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी तुला नाव सांगतो.
संजय दादा युवा स्पोर्ट्स कुरंगले यांचे सहर्ष स्वागत असेल या स्पर्धेच्या माध्यमातून. अध्यक्ष चषक 2024 यामध्ये अक्षयजी चव्हाण यांची ही स्पर्धा आपण पाहतोय, अनुभवतोय, आनंद घेतोय.
काय म्हणता सर?
गोलंदाज गोलंदाजी मार्कावर. हा चेंडूमध्ये नक्कीच मोठा फटका होईल का पाहायचा. इथून माझा फाईन लेग कडे तटावला चेंडू, क्षेत्ररक्षक पलतोय. अखेर चेंडू आणि
नाव तुला माहीत नाही दादा, ते नाव.
संजय दादा स्पोर्ट्स.
चेंडू आणि क्षेत्ररक्षकाच्या मध्ये चेंडू मात्र विजयी झाला. सीमा रेषा ओलांडली चेंडून. धावा मिळतील 4 आणि या 4 धावेचा फायदा मात्र होतोय तो तडवले संघाला.
अर्जुन पाटील यांचं.
सुनील पाटील, सुनील पाटील नाना, मुंबई पोलीस.
सुनील पाटील नाना मुंबई पोलीस दलाचे कार्यकारी
शंकर जाधव पैलवान,
बघूया की आता.
शंकर जाधव पहिलवान यांचंही इथं आगमन झालंय. या स्पर्धेच्या वतीनं मी त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय.
सचिन डेरे मुंबई पोलीस,
सचिन धेरे मुंबई पोलीस यांचंही इथं शुभ आगमन झालंय. मी त्यांचंही अर्जुन पाटील, अनिकेत पाटील, कौस्तुभ यादव,
अनिकेत पाटील, कौस्तुभ यादव, करण गुंडगे.
करण गुंडगे यांचे सहर्ष सहर्ष मनपूर्वक या स्पर्धेच्या वतीनं अध्यक्ष चषक 2024 मध्ये मी पुनश्च एकदा मनाच्या अंतःकरणातून तुमचं सहर्ष स्वागत करतोय आणि घेऊन चालतोय मैदानामध्ये. इथं सामना आपण पाहतोय, एकीकडे तडवले संघ तर दुसरीकडे कालमवाडी संघ. एकीकडे पाहतोय आपण धावसंख्या धावपटलावरती आले 18 धावसंख्या धावपटलावरती, परंतु या षटकामध्ये एखादा ब्रेक थ्रू मिळेल का? ज्या रीतीने विकेट मिळवली सुशांतची त्या षटकामध्ये नक्कीच आपण गोलंदाज पाहतोय सुरेश. वैयक्तिक पहिला, सांघिक दुसरं षटक, 3 षटकांचा हा सामना. एकीकडे धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय 18. दुपारच्या या संध्याकाळच्या सत्राकडे जात असताना मात्र या मॅच मध्ये रंगतदारपणा येईल जरूर. हा चेंडू खोलवर टप्प्याचा उचलून फेकलाय जरूर हवेमध्ये, परंतु टिपला जातोय झेल. इथं मात्र संपेल फलंदाज विशाल याचा खेळ. नक्कीच आमच्या सोबत स्कोरर गुणलेखक जोडले गेले सकाळपासून हर्षल. अतिशय चांगले गुणलेखन, सुवाच्य असं लेखन त्यांचं आपण पाहतोय आणि MTC लाईव्हच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा कव्हरेज करतोय.
5,000चं पारितोषिक आहे.
हॅट्रिकसाठी, विकेट हॅट्रिकसाठी सलग 3 विकेट्स जर घेतल्या तर मात्र 5000 रुपयाचं पारितोषिक युवराज भाऊ गुंडालकर यांच्याकडून लगावलं गेलंय. नक्कीच ही स्पर्धा आपण पाहतोय, अक्षयदादा चव्हाण यांची ही स्पर्धा आणि अध्यक्ष चषक 2024 ही स्पर्धा अतिशय दिमाखदार पद्धतीनं साजरी होत असताना या संध्याकाळच्या सत्रामध्ये पाहुण्यांची मान्यवरांची मांदी आली आपण पाहतोय. या स्पर्धेचं वैशिष्ट्य राहिले ती खरे तर ही सागवान ट्रॉफी. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर. या चेंडूवरती टप्पा पडल्यानंतर थोडीशी उसली दिली, इथून मात्र बॅट आणि चेंडूचा संपर्क झाला नाही, सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावलेला हा चेंडू.
निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. धावसंख्या येथे स्थितीत नक्कीच आपण पाहतोय 18 धावसंख्या. दुसरं षटक मार्गस्थ असताना पूर्णपणे जखडून ठेवल्या, बेड्या घालल्यात त्या पायामध्ये फलंदाजांच्या. नक्कीच सुरेश या गोलंदाजानं आतापर्यंत कामगिरी चांगली राहिली. इथून मात्र काय घडेल काय बिघडेल ते पाहायचंय. तिसरा चेंडू हलक्या हाताने खेळायचा होता. इथं मात्र थोडंसं मन बनवलं होतं, एकीकडे मोठा फटका खेळू की प्लेसमेंट खेळू असं दिसून मात्र आलं, परंतु अखेरच्या क्षणाला प्लेसमेंट झाली. थर्ड मॅन रिझन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. तिथवर तद्वर मात्र इथं धावसंख्या मिळवली जाते 1-19 धावसंख्या धावपटलावरती येतील. 3 चेंडूंचा खेळ अजूनही या षटकातील बाकी असेल. संध्याकाळच्या या सत्रामध्ये आपण अध्यक्ष चषक 2024 चा आनंद घेतोय. अतिशय बहारदार असं आयोजन 2 दिवसामध्ये आपण पाहतोय अक्षयदादा चव्हाण यांच्या माध्यमातून या स्टार ओवीच्या या 360 मैदानावरती. आउटफील्ड पाहिली तर खरोखरच खेळाडूंचं मन जिंकणारी ही आउटफील्ड. या चेंडूवरती मात्र भिरकावून दिलाय फाईन लेग स्क्वेअर लेगच्या मधून चेंडू फिल्डरच्या मस्तकावरती दस्तक देऊन जातोय चेंडू सीमा पार. दणदणीत असा चौकार. या चौकारच्या साहाय्यानं 4 धावसंख्येनं भर पडेल धावपटलावरती. धावसंख्या येतील त्या म्हणजे 23.
23.
आज आपण पाहतोय 2 दिवसामध्ये आमच्या समेत जोडले गेले तर सुपेशजी कदम सर असतील किंवा या स्वराज्य 32 असोसिएशनचे सदस्य नक्कीच DD sir आमच्या समेत समालोचनामध्ये जोडले गेले. तसेच 3 अंपायर्स याही या स्पर्धेला जोडले गेले, त्यांचंही मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
थोडं लेट होईल.
सर्वांच्या मदतीने ही स्पर्धा सफल होत असताना या चेंडूवरती नक्कीच पाहायला मिळाला वेग वेग आणि नक्कीच वेगच पाहायला मिळाला. इथं मात्र गोलंदाज यशस्वी ठरला. इथं मात्र बीट केले फलंदाज आपण पाहतोय विनोद याला. विनोदची जर शरीरयष्टी पाहिली तर धाकड अशी शरीरयष्टी. नक्कीच बॅटच्या जर स्लॉटमध्ये चेंडू आला ना तर नक्कीच सीमारेषा पलीकडे पार्किंग प्लॉटमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही अशी देहयष्टी आपण पाहतोय. या चेंडूवरती नक्कीच म्हणल्याप्रमाणे शॉर्ट ऑफ पुलचा फटका आपण पाहतोय, सजवलाय, सरळ भिरकावून दिलाय मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर दन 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 करीत हा येतोय अध्यक्ष चषक ब्रँडेड सिक्सर. या षटकाराच्या साहाय्याने धावसंख्या वेगानं पुढे सरकते. धावसंख्या धावपटलावरती होते 29. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतो 29. 5 चेंडूंवरती जर पाहिलं तर पारडं जड होतं गोलंदाज नक्कीच सुरेशचं, परंतु शेवटच्या चेंडूवरती मात्र विनोद यानं भिरकावून दिलं चेंडू तो म्हणजे सीमा रेषा पलीकडे मोठा बिग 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 षटकार. आणि या षटकारानं मात्र संजीवनी आले ती प्रथम फलंदाजी करत असणारा तडवले गावाच्या या फलंदाजांमध्ये. गोलंदाजी मार्गावर आपण पाहतोय गोरख इथून जखडून ठेवलं जाईल स्लॉग होतं. शेवटचं षटक आपण पाहतोय, निर्णायक षटक. इथून मात्र जास्त धावसंख्या आले तर तडवले संघ सुस्थितीमध्ये येईल. इथून मात्र मोठी विकेट जर आली तर मात्र काय वेगळं पाहायला मिळेल. झेलखाली क्षेत्ररक्षक येतोय, थोडीशी झेल कव्हर करताना मात्र मिसअंडरस्टँडिंग झाली. इथं मात्र सुटलाय झेल आणि इथं मात्र जीवनदान मिळाले फलंदाज सचिन याला. इथून मात्र जर सचिन बरसला ना तर हा क्षेत्ररक्षक आज रात्रभर झोपू शकत नाही, कारण का झेल सोडलाय, झेल सोडलाय कोणाचा? सचिनचा. इथून जर हा फलंदाज बरसतोय तर मग तुम्हाला महागात पडेल. पूर्वार्धामध्ये ज्या तुम्ही चुका करताय उत्तरार्धामध्ये त्याचं भुगतान तुम्हाला बॅटिंगच्या माध्यमातून करावं लागतं. ह्या 1-2 धावा ज्या येतात ना त्या धावा जमवणं खूप गरजेचं असतं आणि त्या जमवलेल्या धावा टिकवणंही खूप गरजेचं असतं. या चेंडूवरती नक्कीच चांगला चेंडू पाहायला मिळाला. नक्कीच इथून मात्र एक धाव पळून पूर्ण केली जाईल. तद्वर मात्र धावफलक आपण पाहतोय, धावफलक 32 या आकड्यावरती. स्कोर जरूर 18 चेंडूंचा सामना करत असताना 32 धावा जरूर चांगला सन्मानजनक स्कोर म्हणेल, परंतु क्रिकेट, टेनिस क्रिकेट सध्याच्या घडीला एवढं फास्ट झालं की कुठलाही आकडा सेफ नाही आहे. कोणत्याही क्षणाला कोणताही बॅटर येतोय, खेळतोय, एक फटका जरी आला तरी 6 धावसंख्या मिळून जातोय. असा हा क्रिकेट खेळ आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवर गोरख. इथून मात्र काही चेंडू बाकी. हा चेंडू नक्कीच खेळून काढलाय विनोद यानं. परत एकदा काऊ कॉर्नरमध्ये क्षेत्ररक्षक आहे, दुहेरीचा प्रयत्न जरूर होईल. इथून मात्र थोडंसं लेझी क्रिकेट पाहायला मिळालं. इथं मात्र काय झालंय, थ्रो जरूर गचाल आला, तर मात्र बॅकअपही तितकंच गचाल पाहायला मिळालं. मिळतील धावा 2 आणि धावसंख्या धावपटलावरती होते 34. विनोद जेवढा स्ट्राईक वरती राहील तेवढं महागाचं ठरेल. ही क्रिकेटमधील रणनीती जी आहे ना फलंदाजांची, त्यावर कुठेतरी क्षेत्ररक्षकांना लक्ष देणं गरजेचं आहे. सिंगल आली असती, स्ट्राईक रोटेशन झाली असती, म्हणजे हे आली डबल आणि परत एकदा स्ट्राईक वरती आला विनोद, ज्याच्या धमक आहे मोठ्या फटक्यांची आणि त्यानं मात्र आपली ओळख पटवून दिली या फटक्यानिशी. हा आलाय हाय अँड हँडसम अध्यक्ष चषक ब्रँडेड षटकार. नक्कीच आपण चर्चा करत होतो रनिंग बिटवीन the विकेटची आणि क्षेत्ररक्षकाची. मागच्या चेंडूवरती जर सिंगल आले असते तर चित्र काही वेगळं असतं, परंतु डबल आल्यानंतर स्ट्राईक वरती आलाय तो विनोद आणि विनोदनं दुसऱ्याच चेंडूवरती दाखवून दिलंय मी का स्ट्राईक वरती आलोय. तद्भर मात्र मी ह्या मोठ्या फटक्यानिशी सामना अजून खुला करू शकतो ते दाखवून दिलंय. या चेंडूवरती 6 धावसंख्या पाहतोय आपण, 40 धावसंख्या धावपटलावरती. नक्कीच सन्मानजनक स्कोर आता मात्र तडवले संघ उभा करत असताना इथून मात्र गोरख 2 चेंडू शिल्लक असताना कशा रीतीने गोलंदाजी करेल की इथं मात्र विनोद परत एकदा काय घडतंय. इथं मात्र एक धाव पळून पूर्ण केली, दुसरीचा प्रयत्न होईल. तद्वर मात्र इथं फलंदाज बाद, नाहक बली. नक्कीच एक चेंडूचा खेळ बाकी असताना मात्र इथं गोरखच्या या चपलाईनं मात्र विनोद याला पार बाद केलंय. काल जो संघ सुपर 3 मध्ये पोहोचलाय तर भैरववाडी टीमनं आपली रिपोर्टिंग करायची आहे. भैरववाडी, भैरवनाथ भैरववाडी या टीमनं आयोजकांशी संपर्क साधायचा आहे. आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर लगेचच रिपोर्टिंग करायचे. इथून मात्र काय पाहतोय आपण, संध्याकाळच्या सत्रामध्ये चुरशीची लढत. गोरख शेवटचा एक चेंडू पूर्वार्धातील.
सचिनसाठी हा चेंडू टॅप केलाय, नक्कीच पॉइंट आणि कव्हरच्या मधून चेंडू चाललाय दन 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 करत ग्राउंडला घरंगळत चौकार. आणि या चौकारच्या साहाय्यानं धावसंख्या धावपटलावरती पाहतोय 45, 46 धावांचं लक्ष, 46 धावांचं लक्ष टीम कालमवाडी टीम समोर.
माईक बंद आहे ना? कळमवाडी तडवळे यामध्ये टीम.
या दोन संघादरम्यान जी आपण लढत पाहतोय, श्री सिद्धेश्वर 11 तडवले आणि एकीकडे कालम्मा देवी स्पोर्ट्स कालमवाडी. या संघातून जो संघ जिंकेल तो सरक भिडेल कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी रवी सावंत यांचा हा संघ आपण पाहतोय. काय बॅटिंग पाहिली याच्या अगोदरच्या सामन्यात, एका हाती सामना कसा जिंकावा हे मात्र पृथक्करण आणि प्रदर्शन आपण त्यांच्या माध्यमातून पाहिलं. तर चला लगेचच विनंती असेल, ओपनिंग बॅटर्स आपले पाठवायचे आहेत, कोणत्याही वेळेचा विलंब न करता. अंपायर्स आपल्यालाही विनंती असेल, इथून मात्र टाइम अलर्ट असेल, वेळेच्या अभावी तुम्हाला टाइम अलर्ट देण्यात येत आहे. लवकरात लवकर सामने कसे संपले जातील याच्याकडे मात्र लक्ष द्यायचं आहे. आज आपण पाहतोय स्वराज्य 32 शिराळा असोसिएशन अंतर्गत NCC sports shining sports Kurungli आयोजित अध्यक्ष चषक 2024. काल जर आपण पाहिलात ग्रामीणचा गट होता, पनवेल ग्रामीणचा. या गटामध्ये तलोजा मजकूर संघानं तब्बल 22,000 रुपयाचं प्रथम पारितोषिक त्या गटातील मिळवलं. तदनंतर मात्र ही 32 शिराळा तालुक्यातील स्पर्धा या खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी केलेला हा अट्टहास नक्कीच पाहतोय आपण. अध्यक्ष अक्षयदादा चव्हाण यांच्या माध्यमातून ही स्पर्धा साकारली गेली आणि खरोखरच आयोजन मात्र तुल्यबल आहे. पनवेल टेनिस क्रिकेटनं आतापर्यंत जी आयोजनं केले त्याच मांडीला मांडी लावून मात्र अक्षयदादा चव्हाण यांचं हे आयोजन आहे. कारण का पनवेल एरिया ही क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखलं जातं आणि या क्रिकेटच्या पंढरीच्या नगरीतच आपण हे आयोजन करताय म्हटलं तर त्यात कुठल्याही कमजोरपणा मात्र दिसत नाहीये. अतिशय चांगलं आयोजन आपण पाहतोय अक्षयदादा चव्हाण यांच्या माध्यमातून. सुसज्ज अशा ट्रॉफीज असतील, सुसज्ज असं ग्राउंड आणि सुसज्ज अशी साऊंड सिस्टीम आणि सुसज्ज असं लाईव्ह कव्हरेज आणि गुणलेखन आणि अंपायरिंग ही तितकीच चांगली, म्हणजे 100% योगदान या स्पर्धेच्या वतीनं चांगल्यात चांगलं करण्याचं काम मात्र अक्षयदादा चव्हाण यांच्या माध्यमातून झालंय. अध्यक्ष चषक 2024च्या या पर्वामध्ये आपण पाहतोय पहिलीच स्पर्धा या असोसिएशनची होत असताना अतिशय चांगला बहारदार खेळ. चला सामन्याला सुरुवात करायची, जिथं लक्ष समोर असणार आहे ते
आणि
इकडे विकास.
46 धावांचं टार्गेट, 45 धावा जमवल्यात, 46 धावांचं टार्गेट. गोलंदाजी मार्कावर आपण गोलंदाज पाहतोय
विकास.
सुशल
गोलंदाज.
5,000 रुपये पारितोषिक युवराज भाऊ मुंडाळकर.
तर फलंदाजांसाठी सुवर्ण संधी आहे. कोणत्याही फलंदाजांना 3 चौकार 3 षटकार मारले सलग तर तब्बल 5000 रुपयाचं पारितोषिक युवराज गुंडाळकर यांच्याकडून आहे. युवराज भाऊ गुंडाळकर यांच्याकडून 5000चं पारितोषिक. या चेंडूवरती नक्कीच भिरकावून दिला. पहिलाच चौकार येताना पाहायला मिळेल का? नक्कीच सर्कल प्रबंधित षटकाचा पुरेपूर समाचार मात्र घेत असताना पहिल्याच चेंडूवरती सुशांत याला दाखवली सीमा रेषा, ओलांडतोय चेंडू आणि मिळतील धावा 4 आणि धावपटलावरती मात्र आणि वैयक्तिक आणि सांघिक खातं खोलतोय श्री गणेश. शुभारंभ केला जातोय 4 या धावसंख्येनं. आपण पाहतोय 46 धावांचा पाठलाग. इथं मात्र फलंदाज आपण पाहतोय अक्षय डावखोऱ्याचा फलंदाज जरूर आहे. या डावखोऱ्याच्या फलंदाजांना नैसर्गिक शक्ती, दैवी शक्ती मी तर म्हणेन असेल, कारण का त्यांच्या साईडमध्ये एवढा बाहूंमध्ये एवढा जोर असतो ना, गोलंदाजी करत असताना त्यांचे चेंडू पाहाल तर नैसर्गिक स्पिन त्यांना मिळतो. या चेंडूवरतीही मात्र मोठा फटका, इथं मात्र सीमारेषा क्लिअर करतोय. हा येतोय नक्कीच हाय अँड हँडसम षटकार आणि प्रेक्षक कमाल झेल ज्या प्रेक्षकांनी पकडली त्यांना नक्कीच इथं पारितोषिक घेण्यासाठी यायचंय. आम्ही स्पर्धेच्या वतीनं ज्या झेल लगावल्या गेल्यात, झेलसाठी पारितोषिक लगावलं गेलंय, त्यांनी इथं यायचंय. गोलंदाज गोलंदाजी मार्गावर सज्ज होतोय सुशांत. 2 चेंडूवरती मात्र महाग ठरलाय. इथून मात्र कमबॅक होईल का ते पाहायचं आहे आणि काय घडलं गेलंय. नक्कीच पंचांचा इशारा येतोय जमिनीला समांतरात, वाईटचा इशारा. इथून मात्र अवांतर रुपयाने धावसंख्येत भरेल भर. धावपटलावरती धावा येतील 11. पहिलं षटक मार्गस्थ असताना आपण पाहतोय 46 धावांचा हा पाठलाग आणि एकीकडे मात्र धावसंख्या धावपटलावरती 11. सुशांत याचा हा चेंडू शॉर्ट ऑफ पुलचा चेंडू, मनगटी ताकदीचा पुरेपूर वापर, चेंडू चाललाय सीमा पार. That's a mighty hit षटकार. इथं मात्र आग ओकणारी फलंदाजी चालू आहे. ती फलंदाज आपण पाहतोय स्ट्राईक एंड वरती अक्षय बरसलाय आणि या तडपत्या उन्हामध्ये मात्र बॅट ही तडपली त्याची. आपण पाहतोय अध्यक्ष चषक 2024 मध्ये कशा रीतीने आपल्या सांघिक कारकिर्दीला त्यानं सुरुवात केली आणि वैयक्तिक कारकिर्दीला सुरुवात केली. खरं तर धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय.
सागर पाटीलने कॅच झाले, त्याला
हा चेंडू नक्कीच पंच परत आमच्याकडे वळतील. नक्कीच वाईटचा इशारा येतोय. अवांतर रुपयाने धावसंख्येत पडेल. धावपटलावरती धावसंख्या येतील 18 आणि सागर पाटील यांना झेल घेतला होता, त्याला नक्कीच प्रेक्षक कमाल कॅचचं पारितोषिक देण्यात येईल आयोजकांकडून. गोलंदाज गोलंदाजीच्या मार्कवर भोवल्यावर सज्ज होतोय सुशांत. आतापर्यंत बराचसा महागडा ठरला. इथून मात्र कमबॅक करावं लागेल. एखादा ब्रेक थ्रू मिळवून देईल का? इथं मात्र परत एकदा भिरकावलाय. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय, चेंडू चाललाय नक्कीच थोड्याशा अंतरानं का होईना, परंतु वन बाउन्स सीमा पार चौकार.
अक्षय मात्र इथं बरसलाय. अक्षय इथं मात्र बेधडक ले कडक अशी फलंदाजी करतोय. ताबडतोब फलंदाजी मात्र अक्षयच्या माध्यमातून चालू आहे. अक्षरशः मुंग्या आणल्या त्या सुशांत याच्या डोक्याला. सुशांत याला डोक्याला हात लावायला भाग पाडलाय ते अक्षय या फलंदाजानं. डावखोऱ्यातच हा फलंदाज आपण पाहतोय बरसतोय या मैदानावरती. आपल्या संघासाठी परत एकदा फ्रंट फुटवरती खेळून खेळलेला हा मात्र सलाम समालोचन कक्षाला सलामी देणारा हा षटकार. 28 धावसंख्या धावपटलावरती. नक्कीच मॅच बॉल मैदानामध्ये येतोय. 28 धावसंख्या धावपटलावरती, 46चा पाठलाग. पहिल्याच षटकामध्ये आल्यात 28. बॉल आहे काही?
26.
एक चेंडू बाकी असेल, एक चेंडू बाकी आहे अजून. 28 धावसंख्या धावपटलावरती, म्हणजे 2 धावा अजून असते तर 5 षटकार होऊ शकले असते. याही चेंडूमध्ये नक्कीच ग्राउंड शॉट पद्धतीने खेळून काढला. क्षेत्ररक्षक आहे, फंबल झाले, चुकी झाली. इथून मात्र घर फिरले आणि घराचे भासेही मात्र फिरताना दिसतात. विनोदेच्या हातातून मात्र हा चौकार गेलाय आणि चौकारानं धावसंख्या मात्र पुढे सरकते. 32 धावसंख्या धावपटलावरती. एका षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय सन्मानजनक धावसंख्या उभारली. 46 धावांचा टार्गेट आहे. आपण कशा रीतीने गोलंदाजी करायला हवी होती, कुठं गोलंदाजाने चेंडू टाकायला हवे होते, इथं मात्र कोणताही विचार विनिमय झाला नाही. तदनंतर मात्र जो रिझल्ट आलाय तो आपण पाहतोय 6 चेंडूमध्ये आल्यात त्या 32 धावा आणि गरज असताना ती आता मात्र 12 चेंडू,
सचिन आहे ना?
12ला 12 पाहिजे ना, 14, 12ला 14 ना, 12 चेंडू 14 धावांची गरज. गोलंदाज सचिन, इथून मात्र सचिन एखादा ब्रेक थ्रू मिळवून देईल का? सुशांतची विकेट मिळणार की एकीकडे आपण पाहतोय विकास प्रथम स्ट्राईक एंड वरती आलाय. विकास याच्या ध्येयष्टीकडेही बघून आपल्याला वाटतंय की जर बॅटच्या मधल्या टप्प्यात चेंडू आला ना तर नक्कीच चेंडू थांबणार नाहीये. हा चेंडू नक्कीच मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला जरूर मिळाला. फुल टॉस होता, लॉलीपॉप पद्धतीने चेंडू होता, परंतु मिस टायमिंग स्ट्रोक झाला. फक्त स्ट्राईक रोटेशन करण्याचं काम विकास याच्या माध्यमातून झालं. आता मात्र स्ट्राईक एंड वरती येतोय, ज्यानं पहिल्या षटकामध्ये अक्षरशः हाहाकार माजवला होता आपल्या फलंदाजीनं तो अक्षय. धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय 33, अजूनही 13 धावेची गरज. इथून मात्र आपल्या स्टाईल खात्मा करेल का या सामन्याचा? झेल उडाला, झेल खाली क्षेत्ररक्षक आहे. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड अटेम्प्ट मध्ये मात्र विशाल यानं टिपलाय हा झेल. इथं मात्र अक्षय याचा संपेल हा दर्जेदार खेळ. Back to the dugout Akshay. धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय 33, अजूनही 13 धावेची गरज असताना इथं मात्र सचिननं कमबॅक केलंय. मी तर म्हणेन अक्षय सारखी मोठी विकेट त्यानं तंबूच्या आश्रयाला पाठवली. अक्षय सारखा मोठा विकेट त्याला मिळवलाय, यशस्वी झालाय हा गोलंदाज. पहिल्या षटकाचा विचार केला, सुशांत यानं केलेली चूक नक्कीच या गोलंदाजानं भरून काढेल का ते पाहायचं आहे. परंतु अजूनही मॅच हातातून गेलेली नाही, अजूनही मॅच संपलेली नाही, कारण की मी अजून जिंकलो नाही. जिंकायचं असेल तर इथून मात्र प्रयत्न शर्तीचे असावे लागतील, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. कारण का जर तुम्ही पाहाल या मैदानावरती अतिशय चांगलं वातावरणामध्ये आपण खेळत असताना पाहतोय ही अध्यक्ष चषक 2024 स्पर्धा. खऱ्या अर्थाने या स्पर्धेला रंग चढलेत. सांगतेकडे जात असताना अशी लढत पाहायला मिळते. एकीकडे पाहतोय आपण तडवले संघ, तर एकीकडे मात्र काळम्मावाडी संघ. रघु नवीन फलंदाज, झेल उडालाय जरूर, परत झेल खाली क्षेत्ररक्षक विशाल. इथं मात्र कोणतीही चुकी घडत नाही. बॅक टू बॅक दुसऱ्या चेंडूवरती तोच गोलंदाज तोच क्षेत्ररक्षक, फक्त फलंदाज मात्र वेगळा होता, परंतु त्यालाही टिकून दिलं नाही, त्यालाही पाठवलंय आल्या पावली माघारी, तू चल मे आया. इथं मात्र दुसऱ्या विकेटचं पतन. धावसंख्या धावपट्टावरती आपण पाहतोय 33. अजूनही काही घडलं नाही, काही बिघडलं नाही. संयम कोणत्या खेळाडूवर असेल आणि कोणता खेळाडू कामगिरी करून दाखवेल. फलंदाजी की ज्या रीतीने आतापर्यंत गोलंदाजांनी वर्चस्व निर्माण केलंय. सचिन, सचिन नाम ही काफी आहे नक्कीच. भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर याच्या नावाचा हा खेळाडू आपण पाहतोय. सचिन नामक हा खेळाडू. इथून जर चांगला खेळ झाला तर नक्कीच खांदे उंचावतील ते गोलंदाजी करत असणाऱ्या तडवले संघाचे. तर इथून मात्र काळम्मावाडी संघ आपल्या फलंदाजाला कशा प्रकारे कानमंत्र देऊन पाठवला असेल सूरज. इथून मात्र पहिलाच रिव्हर्स स्वीपचा अवलंब, रिव्हर्स स्वीप झालाय सक्सेसफुल. इथून मात्र क्षेत्ररक्षक थोडा चकलाय, तिसरी झेल होऊ शकली असती. तद्वर मात्र मिळतील या दोन. इथून मात्र तिसरीचा प्रयत्न. बघा, दैव देत आणि कर्म नेत. आधीच दुष्काळ आणि त्यात 13वा महिना, धावा उरल्यात कमी आणि तुम्ही करताय ही अशी रंगतदार मजा मैदानामध्ये, तर मात्र या धावा पुरणाऱ्या नसतील. या धावा मिळतात 4, म्हणजे ह्या चौकार अडवून काय फायदा झाला? इतकी धावपळ झाली फलंदाजांची आणि गोलंदाजांची. धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय 4 मिळतील 37 धावसंख्या धावपटलावरती, 37 धावसंख्या धावपटलावरती, 46 लक्ष समोर असताना 37 धावसंख्या धावपटलावरती. हा चेंडू घुसून खेळायचा होता, पूर्णपणे सफल झाले होते. इथून मात्र वाईटचा इशारा येईल. अंपायर सिग्नल वाईटचा इशारा आलाय.
वाईटचा इशारा, पंचांचा निर्णय अंतिम राहील याची नोंद घ्यायची. वाईटचा इशारा येतोय. इथून मात्र धावसंख्या धावपटलावरती पाहतोय 38, म्हणजे अजूनही 8 धावेची गरज असेल जिंकण्यासाठी. अजूनही निर्णायक विजयासाठी 8 धावेनी दूर विजय. परंतु इथून मात्र काय करावं लागेल? गोलंदाज प्रयत्न करतोय परंतु क्षेत्ररक्षक त्याच्यावर पाणी फिरतात. इथून मात्र नक्कीच कार्पेट ड्राईव्ह फटका पाहायला मिळाला. मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, उचलेल फेकेल तद्वर मात्र मिळतील ही एक धाव. एका धावाने संघ पुढे सरकेल. 39 या धावसंख्येवरती अजूनही 7 धावेची गरज. आपण फलंदाज पाहतोय एकीकडे विकास आणि सुरेश, विकास आणि सुरेश.
विकास सुरेश. विकास
फाईव्ह स्टार स्पोर्ट मराठेवाडीचा स्टार खेळाडू विजय मराठे.
5 स्टार स्पोर्ट्स
मराठेवाडी.
मराठेवाडीचा खेळाडू
विजय मराठे
विजय मराठे स्टार यांचं आगमन इथं झालंय.
यांचं आगमन.
त्यांचंही या स्पर्धेमध्ये अध्यक्ष चषक 2024 या स्पर्धेमध्ये सहर्ष सहर्ष मनपूर्वक स्वागत. एक मिळाली ना, किती 40 झाले, 6 आले असतील. धावसंख्या टोटल आपण पाहतोय 40 धावसंख्या धावफलकावरती तडवले संघाची. जिंकण्यासाठी 6 चेंडू 6 धावांची गरज. 6 चेंडू 6 धावांची गरज. जर हर्षल आपण पाहिलं मैदानामध्ये जो काही रंगारंग कार्यक्रम चालू होता त्या ओव्हरथ्रोच्या माध्यमातून त्या जर धावा वाचल्या असत्या तर चित्र काही अलग पाहायला मिळालं असतं. ह्या ज्या चुका आहेत ना ह्या खरोखर शेवटच्या क्षणाला आपल्याला याचा भुगतान भरावं लागतं. आता जर 2 धावाही वाचल्या असत्या तर 6 चेंडू 8, 6 चेंडू 9, 3 वाचले असते तर नक्कीच चित्र काही वेगळं असतं. परंतु इथून मात्र केलेल्या चुकीवर आता पाणी फिरण्याचं काम किंवा त्यावर ती विसरून आता नव्यानं सुरुवात, नव्या उमेदीनं सुरुवात होईल का या क्षेत्ररक्षण करणाऱ्या कालमवाडी संघाची. इथून मात्र क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला जातोय. फलंदाज आपण पाहतोय विकास, गोलंदाज गोलंदाजी मार्कवर.
कोण आहे नवीन बॉलर? कोण आहे?
या चेंडूवरती नक्की झेल उडाला, झेल खाली क्षेत्ररक्षक आहे. सेकंड आणि थर्ड अटेम्प्ट मध्ये परत एकदा विकास याचा झेल टिपला जातोय. गोलंदाज मात्र आपण पाहतोय तेजस, अतिशय चांगला दर्जेदार झेल पाहायला मिळाला.
तेजस.
तेजस या गोलंदाज होता आणि इथून मात्र फलंदाज विकासला 5ला 6, 5 चेंडू 6 धावेची गरज. बघा सुपेश कदम सर कॉमेंट्री बॉक्सच्या मागे होते, तिथून मॅच कशी चालू आहे आणि काय चालू आहे याची चौकशी करण्यासाठी आले. तर विनंती असेल हत्तेगावच नाही ना, कुठलं आहे, कोण जिंकलेलं आहे?
आणि यांची मोरेवाडी, मोरेवाडी ना, मोरेवाडी संघाचा संघनायक लगेचच व्यासपीठावरती यायचंय. मोरेवाडी संघाचा संघनायक, मोरेवाडी संघाचा संघनायक लगेचच यायचंय. निर्णायक विजय झाल्यानंतर लगेचच टॉस विन केला जाईल अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते. तर शेवटचा पुकार असेल मोरेवाडी संघाचा संघनायक. चला स्पीड अप करायचा आहे. वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताय आपण आणि वेळेचा विलंब नका करू. अजूनही बरेचसे सामने बाकी आहेत. इथून मात्र फलंदाज आपण पाहतोय स्ट्राईक वरती येतोय गणेश. गणेश नवीन फलंदाज मैदानामध्ये पाहतोय आपण. डावखोऱ्याचा हाही फलंदाज आहे. इथून मात्र काय घडेल काय बिघडेल ते पाहायचंय. 5 चेंडू 6 धावेची गरज. चला स्पीडअप करायचं आहे. इथून मात्र बराच वेळ तुमच्याकडे कमी आहे. इथून मात्र पॅनलाइज जर केलं तर अजून तुम्हाला महागात पडेल, याची खात्री घ्यायची आहे. हा चेंडू लोअर फुलटॉस पद्धतीचा चेंडू नक्कीच झेल होईल का, परंतु प्रयत्न शर्तीचे राहिले. अखेर चेंडू अडवला गेला सीमारेषेलगत. धावा मिळतील 2. नक्कीच इथून मात्र चित्र वेगळं असेल. धावाची अजून गरज असेल 4 चेंडू आणि 4 धावांची. 4 चेंडू 4 धावांची. 4 चेंडू 4 धावांची गरज जिंकण्यासाठी, निर्णायक विजयासाठी. हा चेंडू नक्कीच इथं मात्र येतोय, क्लिअर करतोय सीमारेषा. हा येतोय विजयी फटका. It's a clear it high and handsome विजयी षटकार.
Man of the match बघा.
चला मोरेवाडी संघ लगेचच यायचंय. मोरेवाडी संघ, कारगिल स्पोर्ट मोरेवाडी आलाय का? कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी आणि विजयी संघ तडवले संघ, श्री सिद्धेश्वरी 11 तडवले संघ.
काळामवाडी
हॅलो.
शिवविजय झाला.